Hey friends, welcome to my channel. मी आहे पूर्वी केलातकर आणि तुम्हाला माहितीच असेल का आजपासून श्रावण स्टार्ट झालं आहे. श्रावणचा म्हणजे पहिला सोमवार आहे, म्हणून आज मंथनचे पप्पा येणार आहेत ग्रंथ वाचण्यासाठी. म्हणून चला बघूया. आपल्या आणि आणि आपल्या चॅनलवर आता वन के सुद्धा झालेले आहेत, म्हणून त्यामुळे तुम्हाला सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन. आणि खूप लोकांनी मला मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा कमेंट केलेली का कॉंग्रॅच्युलेशन फॉर वन के, त्यांना सुद्धा thank you. आणि सबस्क्राईब करण्यासाठी सुद्धा तुम्हाला सुद्धा thank you. आणि असंच पुढे मला सपोर्ट करत राहा.
शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर नमः शिवाय शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. पुंडरीक वरदया श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, नवनाथ महाराज की जय, लक्ष्मी नारायण देव की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, शांतीराम एकनाथ महाराज की जय, गुरुदेव दत्त वासुदेव शांती नमः पार्वती पते हर हर महादेव. श्री शिवमानस पूजा. रत्ने कल्पिमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरम् नानारत्नविभूषितं मृगमदा मोदान्वितं चन्दनम् जातिचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते रत्कल्पितं गृह्यता. सौवर्णे मणिखण्डरत्नरचिते पात्रे धूतं पायसं भक्षं पञ्चविधं पयोदधियुतं ब्रह्माफलं शाखानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु. छत्रं चामरयो युगं व्यञ्जनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिनुदडकालहलकला गीतं च नृत्यं तथा. साष्टाङ्गं प्रणति स्तुतिर्बहुविधा यो सत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो गृहाण प्रभो. आत्मा त्वं गिरिजामति सहचरा प्राणः शरीरा गृहं पूजा ते. आपली त्या पिंडीवर शंकराच्या जी पडत असते ती जलधारा हाच त्यांचा अभिषेक असतो. आणि त्यासाठी तुम्हाला महामंत्र कुठला जपावा असं तुमच्या मनात येत असेल तर ओम नमः शिवाय हा षडक्षरी किंवा नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र तुम्ही जपावा असा शुक महाराजांनी त्यांना सुचवलंय, म्हणजे आपल्याला सुचवलंय. तुझा मंत्र शिव पंचाक्षर दोन्हीचे फळ एकची साचार उत्तरी सरा संसार नव पार ब्रह्मादि सुर ऋषी. जय जय विरूपाक्षा पंचावदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभर कर्ममोचन गहना मनोज दहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिम जग जामात भाललोचना निलग्रीव विशाल बाल कर्पूर गौरवर्णा को काकोल वक्षक निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भक्षलेपन यम भय मोचन भवहारक जो जो स्वर्ग आहे काशी विश्वेश्वराचं किंवा उज्जैनला महाकाळ आहे जिथे धुम्रास धुम्र आरती प्रसिद्ध आहे. दुरीत कानन वैष्णानर जो निज जनानी चित्त चकोर चंद्र वेणू बल महात्मा पर तर काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये लिहायला बसले आणि त्यांना त्यांनी शंकरांना विनंती केली.
ओपन कर, कंटिन्यू नको घेऊस.
शंकर म्हटले की तू फक्त लिहायला सुरुवात कर, बाकी तिथे काय उमटणार आहे ते मला माहिती आहे, तू फक्त काय कर, निमित्त हो. आणि असं करून त्यांनी त्यांना नमस्कार केला आणि लिहायला सुरुवात केली. नैमिषारणी शौनकादि सुमती सुता प्रति प्रश्न करीती, तू चिदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा, तुवा बहुत पुराणे सुरस श्री. नुसतं वर्णन, नुसतं वर्णन. आणि हे फक्त पहिल्याच अध्याय येतं, बाकी सगळी फायटिंग. दुसऱ्या अध्यायापासून जे तलवार घेतात ते बस. आणि बाकीच्या ग्रंथामध्ये कसं आहे की पाच दहा वया पाच वया सहा शंकादिक म्हणजे ब्रह्मदेवाचे पुत्र. त्याने शुक महाराजांना विनंती केली. शुक महाराज, आता मी सांगत नाही कारण आपला हा घड्याळ तेही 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 राहिली तटस्थ, तरी आता केवी करू ग्रंथ, तरी तुम्हाला धरिसी यथार्थ, तरी काय एक न होय. द्वितीयचा किशोर इंदू, त्यासी जीर्ण दशी वाहती दिनबंधू, तैसे तुझे गुणा करुणा सिंधू, वर्णितसे अल्पमती. की तुझं वर्णन करण्यासाठी सूर्य जो आहे त्याच्या समोर आम्ही काजवे आहोत, म्हणजे आम्ही वर्णन करू शकत नाही एवढा अगाध तुझा महिमा आहे. हा लेख नावाचा मंत्र जमतात.
त्याला बोलले.
विष्णू म्हणजे राम असतील, कृष्ण असतील, विष्णूचे रूप जेवढे असतील ते शिवाचाच मंत्र जपतात.
अहो काका जा सोबत.
शास्त्रां माझे विधान ते काय करायचे, त्यांच्या चरणावर ते नतमस्तक व्हायचे. असे महान राजे हा दाशरथ राजा. तो नुसताच नावाने मोठा नव्हता तर तो प्रजेचा सुद्धा पालन करता होता. त्यांचंच कल्याण नेहमी तो काय करायचा. भूत जलसिंधू होय भयभीत, निश्चलामरीचा ध्रुव सत्य वचना देवी न चढेची, त्याची कांता रूपवंती सती, काशीराज कुमारी नाम कलावती, जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्वे वदने करुण्या. त्याची बायको रूपवंती होती, पण ती काशी क्षेत्राच्या राजाची मुलगी होती. म्हणजेच ती कोण होती तर एक राजकुमारी होती. म्हणजे ती कुणी अशी तशी नव्हती, तर ती सुद्धा त्याच राजाच्या लेवलची ती त्यांची पत्नी होती. ते लावण्य सागरीची लहरी, खंजा दाक्षी बिंबाधारी, मृदुभाषिणी पीकस्वारी, हंस गमना हरिमध्या, शशी तक पर्वत जळती. धार चालू आहे ना, सांगितलं सुत महाराज म्हणतायत की तुम्ही सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. तुम्ही हे चरित्र ऐकलं, सगळी पाप तुमची काय होतील, निघून जातील. तुम्ही कधीतरी त्या नदीवर खेकडे पकडायला गेले असतील, कोण म्हातारे बितारे आपल्या कोण गेले असतील, तर ती सगळी पातकं जी आहेत पाप तुमची तुमची नाही निघणार, पण निघतील याला.
पूर्व त्यांनी विनंती केली, हात जोडले आणि सांगितलं की तुम्ही काय केलंय की रामायण आणि महाभारत हे तुम्हीच लोकांना ऐकवलं, असं शुक महाराजांना विनंती करतायत. ह्यानी रामायण कोणी लिहिलं तर वाल्मिकीने, हे आपल्याला माहिती आहे. वाल्मिकीने लिहिलं आणि शुक महाराजांनी सांगितलं, पण आधी लिहिलं आणि मग घडलं. तसंच महाभारत व्यासाने लिहिलं, जे शुक महाराजांचे वडील आहेत, ते कसं कसं ते आता नाही सांगणार, पण ते त्यांचे वडील आहेत आणि त्यांनी आधी लिहिलं आणि मग महाभारत घडलं, असं आहे. भागवत जो आपण वाचतो घरी त्यांचं पण तसंच आहे, ते भागवत आधी लिहिलं आणि मग शुक महाराज, म्हणजे तुम्हाला ते पुन्हा पूर्ण भरण त्याचं होतं. श्रवणी पटनी निज ध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस, अनुमोदन देता कथेस सर्व पापांस क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस, ब्रह्माग्न मार्गग्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तुम्ही हा मंत्राचा जप केलात, श्रवण केलात, मनन केलात आणि सतत त्या देवाचा किंवा शिवाचा तुम्ही ध्यास केलात तर तुम्हाला काय होईल सांगितलंय की सगळे पाप देता कथेचा सर्व पापांस क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस, ब्रह्माग्न मार्गग्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तुम्ही हा मंत्राचा जप केलात, श्रवण केलात, मनन केलात आणि सतत त्या देवाचा किंवा शिवाचा तुम्ही ध्यास केलात तर तुम्हाला काय होईल सांगितलंय की सगळे पाप धन्य धन्य तेची नर शिव महिमा वर्ण्यते सांगितलंय.
नाही.
हा दाशरथ राजाचा आख्यान जो ऐकेल वाचेल, जो पठन करेल, अनुमोदन देईल. अनुमोदन म्हणजे हुंकार. आपण जे मुद्दामून प्रश्न विचारतो की ऐकलंच की नाही, की त्या बाईचं लक्ष तिकडे गेलं गावात, वाड्यामध्ये काय पाजली की नाही, बैलाला खायला घातला की नाही, घरी व्यवस्थित आलेत की नाही, ही पण एक चिंता असते स्त्रीला, ही पण एक चिंता असते, नवरा घरी व्यवस्थित आलाय की नाही.
नीट बस. ऐसे.
श्रेष्ठ म्हणून गणला जातो. केवळ परम तत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र, तीर्थव्रतांचे संभार ओवाळून टाकावे. हा मंत्र आत्मप्रती प्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गाचा प्रकाश करणी, अविद्या कान दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपते. हा मंत्र कैवल्याचा मार्ग दाखवणारा आहे, तुम्हाला अंधारातून प्रकाश दाखवणारा आहे. आणि सनकादिक सुद्धा हाच मंत्र म्हणजे ब्रह्मदेवाचे पुत्र सुद्धा हाच मंत्र जपतात. श्री शूद्र आदी करुणी हाची जपा मुख्य चौवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी.
काम क्रोध मद युक्त मुक्त, मुक्त सांगितलं म्हणजे काम क्रोधापासून मुक्त असतील. आणि जो सांगितलंय की म्हणजे परमात्मी लोक जे असतात त्याच्या निर्धारे काय सांगितलंय की जोपर्यंत तुम्ही जानवा घालत नाही, जानवा तुम्हाला तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तोपर्यंत गायत्री मंत्र बोलण्याचा तुम्हाला काय अधिकार नाही. जर तुम्ही गायत्री मंत्र विना जानव्याचा म्हटलात तर तुम्ही अपवित्र झालात, तुम्ही भ्रष्ट झालात असं सिद्ध होतं. जानव्याशिवाय गायत्री आनंदे सर्वांदेखता तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास वदना वेळाळी म्हणे म्या उपासली शशी मौळी सर्व काल व्रतहस्त असे मी असे सांगितले की मी बोलावणं धाडलं पण तू आली नाहीस. ती राणी म्हणाली की महाराज मी काय आहे, आज व्रतस्थ आहे. व्रतस्थ म्हणजे मी उपवास धरलेला आहे आणि तो शिवाचा ह्याचाच उपवास धरलेला आहे, त्यामुळे मी तुम्ही बोलावलात पण मी येऊ नाही शकले, कारण मी व्रतस्थ असल्या कारणाने मी तुम्हाला भेटू शकणार नाही. कोणी सांगितलं? राणीने. जे श्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा तृतुष्णाना धीक साधना चतुर्वेद शास्त्रे आला करून धीक पठन तयांचे. मग तो किती हुशार असा असो, त्याला सगळ्या अख्ख्या ब्रह्मांडाचं ज्ञान असो, पण जर त्यांनी गुरु केला नसेल तर त्या ज्ञानाचा त्याचा धिक्कार असो. अशा माणसाची संगत आशा केली. बायकोला बायकोकडून काय हुंडा कसं येईल, हुंडा आता आपल्या भागात नाही, म्हणजे कसंच आपल्याकडून कोणाकडून घेता येईल, लुबाडता कसं येईल हेच मी विचार करायचो. सुरापान करायचो म्हणजे नशापाणी करायचो, परदारा गमन, गुरुची निंदा करायचो, लोकांची टिंगल टवाळी करायचो. पापी आहे. निवडणुकीला जे पैसे भेटतात दोन दोन हजार रुपये आणि ते गावाला जाऊन बकरा कापतात ते पण महापापी. ही महापापे सांगितली, शूद्र पापे नाही गणिली, इतुकी काक रूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. महाराज मी एवढी पाप बघितली, ही तर मोठी मोठीच पाप सांगितली, छोटी छोटी पाप तर मी मोजलीच नाही. ही पाप जाताना मी कावळ्याच्या रूपात पाहिली आणि हे अनेक जन्माचे माझे पाप मी माझ्या डोळ्याने जाताना पाहिले. असं तो दाशरथ राजा कुणाला सांगत होता? आपल्या मुनींना, गर्ग मुनी म्हणजे गुरुजींना सांगत होता. काही गाठी पुण्य होते परम, मनोनी नरदेह पावलो उत्तम, गुरु प्रतापे तरलो निशिम, काय महिमा बोलू आता. काहीतरी थोडस पुण्य माझ्या गाठीला असेल म्हणून शेवटच्या वेळेला का असेना पण गुरुचा मला काय झाला, लाभ झाला.
काव्या काव्या
आणि म्हणून मी वाचलो, नाहीतर हे सगळं पाप मी घेऊन पुढच्या जन्मात जाणार होतो. हे पाप घेऊन मी काय झालो असतो, पुढच्या जन्म घेतला असता आणि हे पाप माझी तशीच राहिली असती, याच्यातून माझी मुक्ती झालीच नसती. पण माझे माझे भाग्य थोर आणि तुमचं चरण मला लाभले. गुरुस्तवना करुणी अपार ग्रामासी आला दाशरण रूपवर सर्व.
देव करता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची गंडी जलके माळ मुक्ता जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. पीतांबर परिवर वंदना सना संकष्टी पारवावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. ब्रह्मांडी माला दिशे कंठ काळा आहे मीरा. जय देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओवाळू गावती ज्ञानी विशाला अर्धांगी
पार्वती
स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
सागर मंथन
रावानी अवधीला हर हर सकले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओवाळू आवती ओवाळू तुका गौरा. जय देव जय देव. सुंदर मनामी पंचानन मनमोहन षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुती अंतरी. जय देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुका गौरा. जय देव जय देव.
दुर्वे दुर्घट भारी
तुझवी संसारी अनाथा ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. सुरवरी शर्वर दे तारक संजीवनी. जय देव जय देव.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, काही शब्द परंतु ना बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागी संसारी. हर परे मन झाले उन्मन, हेतुपणाची झाली गुरुवन, एका जनार्दनी श्री दत्त जान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव जय देव जय देव जय नवनारायण अवतार नवनाथ संत. जय देव जय देव जय श्री नवनाथा. भक्तगणा समस्त नवनाथ आता नित्य नित्यनाथ. शरणागत मी तुमच्या पायी मम माता. जय देव जय श्री नवनाथा. भक्तगणा उद्धारी नवनाथांची आता सर्वांना आरती ओवाळीता हरली भवचिंता. ब्रह्मसना सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश. जय जय रघुवीर समर्थ.